नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता भरपूर अशी थंडी पडायला सुरुवात झालेली आहे, तर त्यासाठी आज आपण हळीवचे लाडू आज बघणार आहे. तर त्यासाठी इथं आळीव किंवा हळीव असं याला म्हटलं जातं. तर हे तुम्हाला कोणत्याही ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये हे हळीव जे आहे ते मिळतील. तर बघा, इथं अशा प्रकारचे ते हळीव जे आहेत ते दिसायला असतात. तर इथे हळीव मी एक वाटी घेतले, त्याच वाटीने दोन वाट्या गूळ घेतलाय आणि त्याच वाटीने तीन वाट्या खोबऱ्याचं खीस घेतलाय. सुकं खोबरं मी हे खिसून घेतलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या हळीव जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये जे आळीव घेतले ते घातलेले आहेत आणि चांगलं असं दोन ते तीन ते चार मिनटं आपल्याला छान असायला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजलं म्हणजे लाडू जे आहेत ते खायला खूप मस्त लागतात. तर छान असं हे तीन ते चार मिनटं भाजून घेऊयात. तर बघा, तीन ते चार मिनटं छान असं हे आळीव जे आहेत ते भाजून घेतले, ते आता काढून घेऊयात. इथे आळीव जे आहेत ते भाजून काढले, त्याच कढईमध्ये खोबरं घातलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये खोबरं घालून आपण ह्याला छान असं दोन मिनटं परतून घेणार आहे. याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाही, पण खोबऱ्याचा कच्चापणा पण गेला पाहिजे. असं आपल्याला इथे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर अगदी दोन मिनटं ह्याला कढई आपली तापलेलीच आहे, त्यामुळे लगेचच हे खोबरं जे आहे ते भाजलं जाईल. तर दोन मिनटं छान असं भाजून घेऊयात. तर बघा, इथं दोन मिनटं छान असं खोबरं जे आहे ते परतून घेतलेलं आहे. हे आता काढून घेऊयात. खोबरं आपण आता काढून घेतले. त्याच कढईमध्ये घेतलेले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुमच्या आवडीनुसार इथं ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. तर इथं मी काजू, बदाम आणि पिस्तेचे काप करून घेतलेत, ते घातलेत. हे सुद्धा अगदी हलका रंगावरती एक दोन मिनटं परतून घेऊयात. तर बघा, ड्रायफ्रूट सुद्धा दोन मिनटं छान असं भाजून घेतलेत. आता गॅस बंद करूयात आणि ड्रायफ्रूट जे आहे ते काढून घेऊयात. तर आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये भाजून ठेवलेले जे आळीव आहेत ते घालूयात. त्यामध्ये त्यातलं खोबरं थोडंसं घालूयात. थोडंसं खोबरं जे आहे ते आपण वरून घालण्यासाठी ठेवणार आहे. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे थोडंसं जाडसर असं वाटून घेतलंय, त्यामध्ये घेतलेला हा जो गूळ आहे तो घालूयात आणि परत मिक्सरला छान असं हे बारीक करून घेऊयात आता. तर इथे छान असं हे बारीक करून घेतले मिक्सरवरती. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. एकदम झटपट असे आज आळीवाचे लाडू आपण इथे बघतोय, अजिबात वेळ लागत नाही, लगेचच हे लाडू जे आहेत ते तयार होतात. आता यामध्ये हेच आपण ठेवलेलं खोबरं आहे ते घालूयात, त्यामुळे लाडू जे आहेत ते दिसायला खूप छान दिसतील. आणि त्याचबरोबर हे कट करून ठेवलेले ड्रायफ्रूट जे आहेत ते पण घालूयात आणि छान असं आता मिक्स करून घेऊयात एकदा.
तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. तर अगदी छोटे छोटे आपले इथे लाडू जे आहेत ते बांधून घ्यायचे आहेत. तर बघा, अजिबात लाडू बांधायलाही दमवत नाही आणि एकदम झटपट ही रेसिपी अळीवाची लाडवाची आपली इथं तयार होते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, एकदम खुसखुशी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर बघा, इथे अळीवाचा लाडू जो आहे ते बांधून तयार झालेला आहे. राहिलेले लाडूसुद्धा असेच बांधून घेऊयात. तर इथे आपले भरपूर आयर्न आणि फायबरयुक्त अळीवाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. हे लाडू जे आहेत ते ज्या गरोदर बायका आहेत आणि ज्यांना थायरॉइड आहे अशा लोकांना हे चालत नाहीत. अळीव जे आहे ते खूप उष्ण असतात, त्यामुळं छोट्या लाडू जे असतात बांधताना पण छोटे छोटेच बांधायचे आणि खाताना दिवसामध्ये एकच लाडू हा खायचा, कारण भरपूर असा त्यामध्ये उष्णता असते, त्यामुळं आपल्याला एका वेळी एकच लाडू खायचा आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथं अळीवाचे लाडू कसे करायचे हे बघितलेलं आहे. तर हे अळीवाचे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.